You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
लोकसभा निवडणुकी संदर्भात बुधवारी शहर काँग्रेसच्या बैठकीचे आयोजन. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला असून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने निलेश लंके यांची उमेदवारी घोषित करण्यात आली. स्वाभिमान जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून मंगळवारी सकाळी मोहटादेवी येथून प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत प्रचाराचा शुभारंभ झालाय. पाटील यांची भेट घेत शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष किरण काळे यांनी कार्यकर्त्यांसह पाथर्डी शहरात स्वागत केले. मात्र शहरातील काँग्रेस कार्यकर्ते मेळाव्यात सहभागी झाले नसल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान बुधवारी सायंकाळी सात वाजता ahmednagar शहर काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या अध्यक्षतेखाली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. नगर शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके सक्रिय झाले आहेत. ते शहराच्या विविध भागांमध्ये भेटीगाठी देताना पाहायला मिळत आहेत. शहर उद्धव ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते लंके यांच्या समवेत सक्रिय झाल्याचे दिसत आहे. मात्र अजून शहरातील काँग्रेस प्रचारात सक्रिय झाल्याचे दिसून आलेले नाही. काँग्रेसच्या गोटात शांतता पाहायला मिळतीये. त्यामुळे शहर काँग्रेसच्या बैठकीकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. अधिक माहिती देताना मनपाचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ शिंदे म्हणाले की, माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात आणि शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरामध्ये काँग्रेस भक्कमपणे काम करत आहे. शहरातील दहशत आणि शहराचा विकास या मुद्द्यांवरती निर्भीडपणे जनहितासाठी काँग्रेस आवाज उठवत आहेत. लोकसभा निवडणूक ही देशासाठी महत्त्वाची आहे. संविधान धोक्यात आले आहे. अशा वेळी हुकुमशाहीचा पराभव करणे गरजेचे आहे. बैठकीत प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचे मनोगत जाणून घेतले जाणार असून त्यानंतर पुढील रणनीती निश्चित केली जाणार असल्याचे ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा यांनी म्हटलंय. Bureau report, A T V news, Ahmednagar.